भारताची वाढती लोकसंख्या पाहता या लोकसंख्येच्या अन्नाची गरज भागवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून भारतामध्ये वेगवेगळ्या कृषी पद्धतींचा उपयोग केला जात आहे, जेणेकरून अन्नाची मर्यादा आपल्याला वाढवता येईल. तर भारतामध्ये जे पिके घेतली जातात या पिकांना दोन भागामध्ये विभागलं जातं. पहिलं म्हणजे खरीप पिके आणि दुसरं म्हणजे रब्बी पिके. तर ही जी खरीप पिके असतात यांचा कालावधी असतो जुलै ते ऑक्टोबर, म्हणजे जून महिन्यामध्ये मान्सून काळ सुरू होतो, म्हणजेच पावसाळा सुरू होतो. तेव्हा जुलै ते ऑक्टोबर या महिन्यादरम्यान घेतल्या जाणाऱ्या पिकांना आपण खरीप पिके असे म्हणतो. तर ऑक्टोबर ते नोव्हेंबरपासून ते एप्रिलपर्यंत, म्हणजे हिवाळा सुरू झाल्यानंतर एप्रिलपर्यंत जी पिके घेतली जातात अशा पिकांना आपण रब्बी पिके असे म्हणतो. म्हणून भारतामध्ये घेतली जाणारी जी पिके आहेत ते दोन वर्गामध्ये प्रामुख्याने विभागली जातात, एक खरीप पिके आणि दुसरे आहेत रब्बी पिके. याचा संदर्भ आहे एन सी आर टी पुस्तकामध्ये इयत्ता आठवी या इयत्तेमध्ये आपण रब्बी पिके आणि खरीप पिके याबद्दल माहिती मिळवत असतो. आहे.